नमस्कार सगळ्यांना. बघा, काल शेंगा तोडून आणल्या उडदाच्या, मुगाच्या. तर म्हणलं कांडावा त्याला. आज हरतालिकेचा उपवास होता. सगळ्यांना हरतालिकेच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आज हरतालिकेचे एक दोन व्हिडिओ टाकले तर बघा आवर्जून आणि लाईक करायला विसरू नका. लाईक कमेंट करत जा, म्हणजे समजना बरोबर काढते का नाही. मग बघत जा आणि कमेंट करत जा, सपोर्ट करा माझ्या व्हिडिओला, चॅनलला. बघा, आता हे म्हटलं घ्यावा कांडून. नुसतं आणून तोडून जमत नाही हो, त्याला कांडावं लागत आहे. त्यातलं मुग काढावं म्हणलं, जोरात बी काढायला जमत नाही. खाली जाऊ बाईला आवाज जाईल, दंदन आवाज येतो, चांगलं नाही वाटत. खाली कामं सुरू असते त्यांचे. आराध्या, कर काय तिकडे आणून. ही एवढी एवढी काल शेंगा तोडल्या एवढ्या. हे बघा, ह्या उडदाच्या शेंगा तोडल्या, म्हणलं त्या घ्यावा कुठून, मुगाच्या शेंगा कुठून घ्यावा. तोरक म्हणलं व्हिडिओ काढ पायलला. आज म्हणजे पायल काढायला बसली व्हिडिओ. आण ग. पण लेकी मदत करू लागायला बसते ना, म्हणून म्हणलं घ्यावा करून व्हिडिओ काढावा. काम करणं होतंय आपलं, व्हिडिओ काढणं होतंय. आण बरं इकडं. तर माझ्या चॅनलला सपोर्ट राहू द्या तुमचा आणि बघत जा. काय काय लोकांच्या लई पोटात दुखतं व, व्हिडिओ काढते म्हणून. दुखू द्या, त्यांचं पोट दुखतं म्हणून थोडीच सोडणार आहे. दुखू नाही दिलं पाहिजे असं पोटामध्ये. कोणासाठी चांगलेच विचार करत जावा, वाईट नाही केला पाहिजे. मी काय कोणाचं वाईट करते काय? का कोणाला काही वाईट बोलते? काहीच बोलत नाही कोणाला वाईट, पण फालतू लोकांच्या पोटात दुखतंय. त्यासाठी चांगलं बोलत जावा, चांगला विचार करत जावा लोकांबद्दल. सगळ्यांनी तसं काय त्याची काय असं ना अडचण, माझ्याविषयी काय असेल त्यांच्या मनात, पण काही ठेवू नाही कोणाच्या मनात. फालतू उगाचच कशाला मनात ठेवायचंय? माझ्या मनात तर कोणासाठी काय नाही, पण फालतू लोकांच्या मनात उगं काही बी येतंय मनामध्ये वाईट विचार. करत जाऊ नये असं कोणाच्या बद्दल वाईट विचार. काय काय लोकांना सवयच असते म्हणा, जाऊ द्या, काय काय असतात तसे. आता त्यांच्यामुळे थोडीच सोडणार आहे व्हिडिओ काढणं. पण अशानं कसं ते इच्छा मरती हो व्हिडिओ काढायची. त्यासाठी असं करू नये. चांगलाच विचार केला पाहिजे कोणाबद्दल, चांगलंच बोललं पाहिजे. मी काय कोणाबद्दल वाईट बोलत नाही आणि काही कोणाला म्हणत नाही, कोणाची बुराई करत नाही. आपलं आपलं कामाचे टाकते कामानिमित्त, तरी बी लोकायला बरं वाटत नाही. जाऊ असो, काय करताल मग, कोणाला काही वाटो. म्हणून म्हटलं आता एक करता करता करावं आपलं काम. मालक गेले तिकडे घरावर पाणी टाकायला. आता म्हणत होते चल, 4 वाजले आता वावरात. आता 4 वाजता जाऊन किती शेंगा तोडणं होत्या ना. म्हणून म्हटलं मग जाऊ द्या, आता आजच्या दिवस सुट्टीच घ्या. बघा कसे झाले, नुसतीच सरकी झाली. काय काय फोडायला तर काल जराशा तोडल्या संध्याकाळच्या टायमाला, नुसती सरकी आहे सरकी.
दाखवू पाहिले बघ कशी सरकी पोटात ना वाटात, ह्यालाच म्हणते तर काय कामाचा नाही हे मग. पण मग काही काही चांगलं आहे म्हटलं, त्याच्यातला अर्धा तर चांगला निघन, अर्धा गेला तर गेला, अर्धा निघन चांगला, म्हणून म्हटलं तोडावा, करावा आपले कामं. मग काय वाईट विचार करत जाऊ नका आणि चांगल्या कमेंट करत जा. आणि वाईट बोलणाऱ्याला बी विनंती आहे की काही वाईट बोलत जाऊ नका. काय तुमच्या काय घरचं आणत नाही, काही नाही, का तुम्हाला मागत नाही, फालतू कशाला टेन्शन घेता न मला बी देता. असा विचार करून कधी मधी कुठून उडत उडत येतीच कानात खबर अशी की फलाना असं म्हणते, बिस्ताना असं म्हणते. काय कोणाला करायचंय फालतू उगाच ताण, तुम्हाला नाही पाहिजे मलाही नाही पाहिजे. तर सगळ्यांना आवर्जून विनंती आहे, कशासाठी टाकायला मी व्हिडिओ की माझ्या परिवाराला, माझ्या संसाराला थोडीशी मदत होईल. पण मग त्याच्यामध्ये बी असं केलं की मग ते काय इच्छा नाही होत हो. मग कोणी असं मोटिवेट करायला पाहिजे, डिमोट करायला नाही पाहिजे. काय म्हणते ते डिमोटिवेट, माझी इंग्लिश कमजोर आहे म्हणून म्हणे ते येते तशी कामापुरती येते, पण मग एवढी नाही, फास्ट नाही बायासारखी. पण लोकांना वाटत असेल, काय वाटत तर वाटू द्या. आता मी चांगल्यासाठीच करते आणि चांगल्यासाठीच काढते, तर राहू दे जा मग माझ्या व्हिडिओला सपोर्ट. काय दुसऱ्यांचा विचार करून काय बंद करणारी नाही मी, मग तरी बी खराब वाटतं मनाला की आपण एवढं आवर्जून काढतो, एवढा टाईम काढून काढतो आणि त्याच्यामध्ये असं लोक म्हणते तर असो. आता वाजले आहेत बघा 4 दुपारचे, दुपारचे म्हणजे संध्याकाळच्या टायमाचा टाईम झाला आहे, 4चा टाईम झाला आहे. म्हटलं काढावा, कारण आज दिवसभर गेला पूजा पाठीतच. कालपासून पूजेची तयारी चालली होती, हे आण ते आण ते आण ते आण सुरूच होतं. तर आज झाली हरतालिकेची पूजा. तर आज माझ्या लेकीनं बी उपवास धरलाय हरतालिकेचा. तुम्ही तर बघितलं असेल माझ्या जावा भावा सगळ्याच भावकीच्या बाया होत्या. इकडं माझ्या भावकीच्या घरी होती पूजा, आमच्या मोठ्या ताईच्या घरी. तिथं पोरी गेली नटून खटून, दरवर्षीच करतात पोरी, आता लई कमी झाल्या आमच्या घरातल्या पोरी बी, झाले लग्न येवं. तर सगळ्या कशा आनंदानं बसत्यात, बोलत्यात, राहत्यात. तर तसाच सपोर्ट राहू द्या माझ्या चॅनलला बी, आणि बघत जा आवर्जून लाईक कमेंट करत जा, पण चांगल्या कमेंट करत जा, वाईट नका करत जाऊ. कारण त्या कमेंट यायच्या आधीच भीती वाटते की वाईट येतात का चांगल्या येतात. आराध्या काय करायली तिकडं, ते फाडशीन पण नाही. तिकडं दररोजाला ते कॅरी बॅग लावलेली, तर आराध्या चालली तिकडं नाचायली, कधीची किती वेळची झोक्यावर खेळायली, असं वाटतं पन्नी फाटून जाईल ते. दरवाजाला पडदा लावलेला, ते दरवाजे खराब होता ना संध्याकाळ पाण्या पावसाची इकडले गच्चीवरचा जिन्याचा, तर मग ते लावलेलं आहे.
बघा, शेंगामध्ये नुसतं असं काहीच नाही. काय काय शेंगा तर लईच खराब आहे, सरकीच आहे पुरी सरकी. दाखव गं बाहेर शेंगाची सरकी. त्या दाण्यामध्ये काय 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 चांगले आहेत आणि काय खराब आहेत बघा. त्याच्यामध्ये अर्धे चांगले निघते ना आणि अर्धे खराब निघते ना. पण म्हटलं मग तेवढे काय खराब होऊ द्यावा म्हणून घ्यायले ते. खराब नाही होऊ द्यावा वाटत ना मग, सोन्यासारखं अन्न आहे. तर मग नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करत राहत जा, चांगल्या कमेंट करत जावा. मग पुन्हा सांगते. <laughs>